नमस्कार. Deshdoot आणि Credai नाशिक मेट्रोच्या संवाद कट्टा या podcast सिरीजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले काही दिवस आपण नाशिक आणि Credai हा जो संवाद सेतू बांधला गेलेला आहे गेली काही वर्ष, त्याबद्दल चर्चा करतोय. या चर्चेत सहभागी होण्यासाठी आज आपल्यामध्ये आलेले आहेत क्रेडाईचे उपाध्यक्ष आणि परफेक्ट बिल्डकॉनचे संचालक, मनपूर्वक स्वागत. त्यांच्या जोडीला आपल्या बरोबर आले आहेत कृष्णा बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे कृष्णा कपिले, तुमचे स्वागत.
नमस्कार.
आणि बागड प्रॉपर्टी बागड हे पण इथं आहे, तुमचंही स्वागत. आज आपण, मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे काही गप्पा मारायच्या, चर्चा करायच्या Credai आणि नाशिकची डेव्हलपमेंट ह्या विषयावर. मला अनिल सर, तुम्हाला असं विचारायचं का, फर्स्ट जनरेशनचे तुम्ही गेली पंचवीस वर्ष तुम्ही नाशिकच्या बांधकाम व्यवसायात आहे, शिर्डीतून नाशिकला आले, शेतकरी कुटुंबातून आले आणि एकदम या बिझनेसमध्ये, हा बिझनेस तसा जोखमीचा समजला जातो, ज्याच्यामध्ये पुढे काय होणार याचा आज काय अंदाज नव्हतो, म्हणजे जुगार, आपण पूर्वी असं म्हणायचे का जुगार आहे.
येस.
तर ही रिस्क तुम्ही कशी घेतली आणि त्याची प्रेरणा कशी मिळाली?
सर्वप्रथम मी क्रेडाई नाशिकच्या वतीने दैनिक देशदूतचे खूप आभार व्यक्त करतो की आपण हा संवाद कट्टा, संवादाचा एक सेतू क्रेडाईमध्ये आणि दैनिक देशदूतमध्ये आपण आपल्या इनिशिएटिव्हनी आपण सर घेतलात. मी आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्याला आणि देशदूतला शुभेच्छा देतो की या माध्यमातून आपला जो काही विचार असेल तो जनतेपर्यंत पोहोचेल, नाशिककरांपर्यंत पोहोचेल, यामध्ये मला खात्री आहे. आणि आपण ज्या ज्या प्रश्नाचं मला विचारणा केली की मी ह्या व्यवसायात कसा आलो, तर खरं आहे ते की माझं ह्या व्यवसायामध्ये येणं एक ॲक्सिडेंटलीच आहे, ॲक्सिडेंटली आहे.
हो
कारण एक शेतकरी कुटुंब आहे, माझ्या घरामध्ये किंवा माझ्या याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये व्यावसायिक बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करत नव्हतं.
नाही
पण तरीही मी जेव्हापासून शिक्षण घेत होतो तेव्हापासून मी काही ना काही छोटा मोठा व्यवसाय करत होतो.
हो
तर मी माझ्या मनाशी एक खुणगाठ लहानपणीच बांधलेली होती की आपल्याला व्यवसाय करायचा आहे, आपल्याला नोकरी नाही करायची आहे.
नाही का हो
तर म्हणजे हे मी अगदी माझं प्रायमरी एज्युकेशन म्हणजे अगदी आठवीपासून मी काही ना काही व्यवसाय करतोय.
ओके,
म्हणजे असा काही दिवस नाही गेला किंवा असा महिना नाही गेला की मी व्यवसाय नाही केला आणि त्या व्यवसायातनं मला दोन पैसे मिळाले नाही.
काही उदाहरण देता येईल व्यवसायाचे?
अगदी मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला आम्ही नागनरसोबा विकले, काकड्या विकल्या, फटाके विकले, राख्या विकल्या, म्हणजे खूप म्हणजे जे जे काही मिळेल, जे जे काही हातात, येस.
अरे वा, great. Born to business, born to business.
आणि मग मला त्याच्यामध्ये एक व्यवसायामध्ये काय फ्रीडम आहे, व्यवसायामध्ये आपण काय करू शकतो हे खूप लहानपणी कळालं. आणि त्याच्याचमुळे मग मी माझी इच्छा असताना देखील मला इंजिनियर नाही होता आलं. याचं कारण होतं की आर्थिक परिस्थिती होती की आपल्याला इंजिनियर नाही होता आलं.
बर
पण असे छोटे मोठे एज्युकेशन संस्था होत्या की त्या माध्यमातनं इंजिनिअरिंगचं नॉलेज छोट्या मोठ्या कोर्सेसमधनं होत होतं.
हो
तर मी असाच एक उद्योगवर्धिनीचा आणि अशोका ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा एक जो कोर्स होता तो जॉईन केला आणि तो जॉईन केल्यानंतर ज्या साईटवरती मी ॲज अ सुपरवायझर म्हणून काम करायचो तर तिचे मा तिथे माझ्यामध्ये काही बदल व्हायला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
टेक्निकल नॉलेज आल्यामुळे काही बदल आपल्या एक्झिक्युशनमध्ये व्हायला सुरुवात झाली.
बदल.
आणि ते सुपरविजन करताना ज्यावेळेस मी माझ्या ओनर्सकडे, ज्यांच्याकडे मी काम करायचो, तर मला असं वाटायचं की यार हा व्यवसाय नाही आहे, हा एक स्वप्नपूर्तीचा पण एक व्यवसाय होऊ शकतो.
हम्म. चांगलं. हम्म.
आणि आपण जर घरं बांधण्याचा किंवा बांधकामाचा जर व्यवसाय निवडला तर त्याच्या माध्यमातून दोन गोष्टी होईल, आपलं स्वतःचं अर्थार्जन पण होईल आणि ह्या माध्यमातून आपल्या आपल्या हातून समाजाची सेवा देखील घडेल असं मला वाटलं.
हम्म. हम्म. सेवा पण.
आणि मग मी ठरवलं की ठीक आहे, पैसे किती मिळतील काय मिळतील ते आपण बघायचं नाही, पण व्यवसाय तर मात्र बांधकाम व्यवसायच करायचा.
हम्म. करेक्ट.
आणि मग छोट्या बघा, जो शोधतो त्याला असंख्य सापडतं.
सापडतो.
आणि मग मी शोधायला सुरुवात केली आणि दोन हजार एकमध्ये ह्या नाशिककरांनी मला माझं पहिलं प्रोजेक्ट लॉन्च करण्याची संधी दिली. दोन हजार एकमध्ये मी चौदा फ्लॅटचा माझा स्वतःचा रेसिडेन्शियल प्रोजेक्ट लॉन्च केला आणि तो दोन वर्षात यशस्वीरित्या पूर्ण करून ॲज अ बांधकाम व्यावसायिक म्हणून या शहरामध्ये सुरुवात केली.
क्या बात. पूर्ण केलं. नाही, पण आता खूपच गंमत आहे की इंजिनियर व्हायचं स्वप्न होतं, ते पूर्ण नाही करता आलं, पण तुम्ही शेकडो इंजिनियर घडवले. त्यामध्ये आपल्यामध्ये आज कृष्णा कपिले आहेत आणि त्यांनी आधीच सांगितलं का तुम्ही गुरु आहात त्यांचे, आणि तुम्ही पण आल्याला सांगितलं का एवढ्या लोकांमध्ये एकानेच हात वर करून सांगितलं का मला बिल्डर व्हायचं. तुमची काय भावना आहे या सगळ्या, जसं सरांनी सांगितलं तसं, आणि तुमचा प्रवास कसा झाला?
तसं बघितलं गेलं तर दोन हजार बारामध्ये मी माझं दहावी पास झालो. दहावी पास झाल्यानंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं आणि डिप्लोमाच्या थर्ड इयरपासून तर डिप्लोमाच्या थर्ड इयरला अनिल सर आम्हाला गेस्ट लेक्चरर म्हणून आलेले होते. आधीपासून मला बांधकाम व्यवसायाची आवड होतीच, पण सरांचं प्रेरणा घेऊन आणि माझं डिप्लोमा, डिप्लोमानंतर डिग्री, मग दोन हजार सतरापर्यंत सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो मी आणि सरांमुळे मी बिल्डरशिप सुरू केली. दोन वर्षाच्या इंटर्नशिपसाठी मी नाशिकमध्येच एका बांधकाम व्यवसायाकडे साईट इंजिनियर म्हणून होतो आणि दोन हजार एकवीसमध्ये मग मी माझा पहिला प्रकल्प सुरू केला.
म्हणजे तुमच्यासारखंच फर्स्ट जनरेशनचे आहे कृष्णा कपिले, आणि वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं
येस,
बरोबर.
म्हणून ते या क्षेत्रात आले.
खरं तर
तुमची स्वप्नपूर्ती वेगळी होती, त्यांची स्वप्नपूर्ती वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं अशी होती.
खरं तर सर मी कृष्णा मला क्रेडिट देतो हे त्याचं मोठेपण आहे, पण अशी असंख्य मुलं होती, असंख्य इंजिनियर्स होते की ज्यांना मी त्यांच्याबरोबर संवाद साधला होता. त्याच्यापैकी किती लोक झालेत मला माहिती नाही, पण त्याच्यात एक चिकाटी होती, त्याचं ध्येय होतं आणि मला असं वाटतं की मी कुठेतरी त्याला पुश केलं असेल आणि त्याला पॉझिटिव्हिटी माझ्यामध्ये दिसली असेल, पण खरं तर त्याचीच ध्येय आणि त्याचीच चिकाटी त्याला ह्या व्यवसायापर्यंत घेऊन आली.
चिकाट दे घेऊन आली.
आणि आज तो नाशिक शहरामध्ये जे काही बिल्डिंग्स बांधतोय, मला खूप आनंद आणि कौतुक होतं की मी पण कोणाला तरी गुरुवर मानतो, कोणीतरी मला पण सपोर्ट केलेला आहे, मलाही कोणीतरी मार्गदर्शन केलेलं आहे, माझाही कोणीतरी हात धरलेला आहे आणि मला रस्ता दाखवलेला आहे.
कौतुक. हो हो.
तर आज तेच काम माझ्या माध्यमातून जर झालं असेल, मी जर कोणाला तरी मार्ग दाखवण्यात यशस्वी झालो असेल, तर मी स्वतःला भाग्यवान समजतो.
हम्म. ते त्यासारखं समाधान नाही.
समाधान नाही.
आपण कुणाला तरी पुढे केलं आणि त्यांनी त्याचं सोनं केलं, हा एक महत्त्वाचा भाग आहे.
येस,
मला असं वाटतं तुमच्या दोघांचं जरी फर्स्ट जनरेशन बिझनेस असला तरी आपल्या मध्ये धनंजय बागड पण इथं आलेले आहेत आणि त्यांची एक लिगसी आहे.
हंड्रेड पर्सेंट
आणि बागड प्रॉपर्टीज हे नाशिकला माहीत नाही असं मला वाटत नाही, कोणाला माहीत नसेल. आणि आपण आल्या आल्याच बोललो की नाशिकची स्कायलाईन बदलण्याचं आता ध्येय बागड प्रॉपर्टीजकडे जात आहे.
काम धनंजय करत.
आणि द्वारका जी नाशिकची ओळख आहे, म्हणजे राम मंदिर असेल, पांडवलेन असेल, त्यानंतर आपण नाशिक म्हटलं का द्वारका, कारण तिथूनच येणार येता जातात सगळे लोक. त्यामुळे अशा द्वारका परिसरात एक वेगळं स्वप्न, वेगळं ध्येय घेऊन धनंजय बागड आता पुढे चाललेले आहेत. आणि मला कौतुक असं आहे की नव्या जनरेशनमध्ये म्हणजे क्रेडाईच्या युथ विंगमधले हे सगळे लोक परदेशात शिकून आले. म्हणजे तुम्हाला इंजिनियर होता आलं नाही याचं थोडंसं तुम्हाला दुःख वाटतं आणि तुम्ही टेक्निकल नॉलेज आल्यानंतर या विषयात पुढे जायचं सोडलं.
करेक्ट. येस येस हो.
परंतु धनंजयचं असं झालं का तो स्वतः सिव्हिल इंजिनिअरिंगच त्यांनी युकेमध्ये केलं आणि त्या शिक्षणाचा फायदा मला असं वाटतं बागड प्रॉपर्टीजला बऱ्यापैकी झाला असेल. तर काय अनुभव आहे?
अ, सर अ, खरं तर म्हणजे पहिल्यापासून होतंच, जसं तुम्ही म्हटलं की फॅमिली बॅकग्राऊंड असल्यामुळे मग ते बघणं, ते शिकणं आणि मग ती आवड निर्माण होणं की आपल्याला याच्यात काहीतरी अजून चांगलं करायचं. तर मग त्या ध्येयानेच मग युकेला जायचं मेन रिझन तेच होतं की दोन गोष्टी नवीन शिकायला मिळतील आणि ते त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या इम्प्लिमेंट करता आल- ये- येतील त्या आपण करायच्या.
खरं आहे.
तर युकेला जाणं हा खूप म्हणजे मोठा एक्सपिरियन्स होता सर. कारण की तिकडे जी प्रकारे जे एज्युकेशन सिस्टीम आहे तर अ, ती खूप वेगळी आहे compare to our education system. मी असं म्हणत नाही की आपलं खूप अ, अ, म्हणजे थेरॉटिकल किंवा खूप असं स्ट्रिंजंट आहे, पण ऑफकोर्स आता माझ्या माझं फिक्स मला माहिती आहे की I have to be a civil engineer आणि मला त्याच्यातच परस्यू करायचं आहे.
हम्म.
तर माझ्यासाठी ती खूप चांगलं एक्सपिरियन्स झाला आणि मला खूप बारीक बारीक गोष्टी तिथे शिकायला मिळाल्या.
हम्म.
मग ते सेफ्टी रिलेटेड गोष्टी असतील, त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन क्वालिटी विषय असेल, अ, तिकडे जे युटिलाइ जी शेवटी ती प्रॉपर्टी आपण गेल्यानंतर जे लोक युटिलाइज करणार आहे तर त्यांच्यासाठी काय तुम्ही थॉट प्रोसेस देताय, तर त्या पहिलेच डे वनला तुम्ही विचार करून इन्कॉर्पोरेट करणं आणि मगच तुम्ही ती अ, गोष्ट हाती घेऊन अ, बांधणं, तर ह्या गोष्टीचा सर खूप फायदा झालेला आहे.
हम्म. हाती आता एक आहे की युके असेल किंवा एकूणच परदेशामधले अ, बिज कन्स्ट्रक्शनचे स्टँडर्ड्स हा एक वेगळा प्रकार आहे आणि इंडियातले स्टँडर्ड्स किंवा आपण नाशिकमधलं बघतो, खूप जमीन आसमानचा फरक आहे असं मला वाटतं. तर त्या फरकाचं <clears throat> तुला कसं जाणवलं आणि इथं आल्यानंतर ते शिकून आल्यानंतर तू त्या स्टँडर्ड्समध्ये काय अप्लाय केलं?
सर, फरक अ, म्हणजे तसं पाहिलं ना तर आता नाही राहिलाय माझ्या हिशोबाने, कारण की आपण पण आता खूप ॲडव्हान्समेंट आपण इन्कॉर्पोरेट केलेली आहे इंडियामध्ये.
ओके,
म्हणजे मला नाही वाटत मे बी ते इकडे येत असतील काही शिकायला, असंही झालं असेल.
<laughs> क्या बात है.
कारण की येस येस
नाही आणि नाही नाही अगदी बरोबर आहे त्याचं. आणि तो जे बोलतोय की तसंच झालंय की आपण नाशिक शहरामध्ये जर बघाल तर खूप चांगल्या पद्धतीने आपले डेव्हलपर्स काम करतात. क्वालिटीमध्ये पण खूप आपण लक्ष देऊन सातत्याने चांगलं काम करतोय. आपण डिलिव्हरी देण्यामध्ये खूप स्पीडी आहोत.
हो,
आपले प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, पण आपण आहे त्या परिस्थितीत देखील मला असं वाटतं धनंजय आपण खूप चांगलं काम करत असतो.
हो.
मला म्हणजे मी मला जो माझा जेवढा अभ्यास आहे मला खात्री आहे आणि विश्वास पण आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं बांधकाम दर्जा देणारं शहर जर कोणतं असेल तर ते एक नंबरला नाशिक शहर आहे. हे मी
नाही त्याची पावती मी असं म्हणतो की क्रेडाईची मेंबरशिप ही जवळजवळ पाचशे साडेपाचशे लोकांपर्यंत गेली आहे आणि गेल्या काही वर्षात तर ती सातत्यानं वाढते.
वाटतं.
मला असं वाटतं ती आपल्या कामाचीच पावती आहे एकूण स्टँडर्ड्सच्या दृष्टीने मी बोलतो.
हो,
आणि गेल्या काही दिवसात असेल किंवा तुम्ही म्हणजे कृष्णा असेल, तुम्ही असेल, बागडांचं होतेच, पण तुम्ही <clears throat> लोकांना शब्द दिला आणि त्या कालावधीतच ते सगळं कंप्लीट केलं. म्हणजे रेराची किंवा महारेराच्या पूर्वीची गोष्ट मी सांगतो, तर तुम्ही त्याच्या आधी आलात आणि ते सगळं कंप्लीट करायला गेलं. म्हणजे महारेराला सुद्धा कदाचित कौतुक वाटेल का अरे आपण हे केलं पण हे आधीच करतायत हे लोक.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर ते सगळं करताना एक समाधान हा एक भाग आहे की, आणि मला असं वाटतं का ज्या परिवारातून तुम्ही वर आलात तर मग एक लहान गोष्टीत समाधान मानणं किंवा दुसऱ्याच्या समाधानात आपलं समाधान मानणं, तर अशी काही भावना आपण एखादं बिल्डिंग बांधताना बा ती आपण समजा दोन वर्ष सांगितले तर एक बावीस तेविसाव्या महिन्यातच पूर्ण करणं अशी होती का?
हो जरूर, नक्कीच. मी तुम्हाला सांगतो, मी दोन हजार एकमध्ये जे काम ज्यावेळेस चालू केलं तर त्यावेळेस मला आम्ही ज साईटवरती एक साईट आहे छोटंसं, तिथं ऑफिस असायचं, तिथे आपणच बसायचो, आपणच कस्टमरला अटेंड करायचो. म्हणजे आपण अगदी पाणी मारण्यापासून सगळं काम आपण करायचो, कारण त्यावेळेस असं काही वेगळं सेल्स डिपार्टमेंट वेगळं, अकाउंट डिपार्टमेंट वेगळं असं काही नव्हतं.
असं काय
आणि ज्यावेळेस कस्टमर साईटवरती यायचा ना साहेब, तर त्यावेळेस त्याला आम्ही काही ब्रोशर्स दाखवायचो, त्याला दाखवायचो आम्ही अशी बिल्डिंग करतोय. तर कस्टमर एकच सांगायचा, हे असं काही होत नाही, तुम्ही दाखवता वेगळं आणि करता वेगळं.
करता वेळ
तर मी दोन हजार एकला पहिल्यांदा ठरवलं, जे आपण दाखवू तेच आपण करू.
तेच करायचं.
आणि कस्टमरला आम्ही सांगायचो आम्ही अशा विंडो बसवणार आहे, अशा टाईल्स बसवणार आहे, असं कलर मारणार आहे. पण तो ते बोलायचं की नाही तुम्ही विकताना सगळं बोलतात आणि करताना करत नाही. मग आम्ही त्यावेळेस माझ्या कंपनीने ठरवलं की आपण जर सांगितलं की आम्ही तुम्हाला दहा अमेनिटीज देणार आहोत, तर त्याच्यापेक्षा जास्त त्यांना मोजून देता आल्या पाहिजे. आणि आम्ही दोन हजार एकपासून सातत्याने तो प्रयत्न केला आहे. जर आम्ही कमिटमेंट केलेलं असेल पंचवीस अमेनिटीजचं, तर मी शंभर टक्के तिथे तीस अमेनिटीज डिलिव्हर केलेले असतील. हे आपण पाळलंय आणि म्हणून परफेक्ट बिल्डकॉन नाशिक शहरामध्ये जे काही कामकाज आम्ही पंचवीस, आता जवळपास आम्ही सिल्वर जुबली इयर सेलिब्रेट करत आहोत.
पाय ओके, आता बघ,
पंचवीसाव्या वर्षात आम्ही पदार्पण केलेलं आहे. तर याचं पाठीमागचं कारणच ते आहे की आपण दिलेला शब्द पाळलाय म्हणून एकापेक्षा जास्त प्रकल्प आपण करू शकलो.
मला असं वाटतं परफेक्ट नाव आहे त्यासाठीच योग्य सार्थ केलंय आपण, परफेक्शन आहे ते.
कदाचित
मग मला आणखी त्यात एक असं सांगितलं का, क्रेडाईमध्ये तुम्ही आल्यानंतर मला असं तर गेली दहा वर्ष तुम्ही पदाधिकारी आहात आणि ही जी भावना आहे तुमची, ही एक त्यातलं परफेक्शन किंवा आपण जे कबूल केलं तेच करायचं, तर त्याचा फायदा क्रेडाईमध्ये काम करताना तुम्ही करून दिल्याचं जाणवतं.
नक्की.
म्हणजे क्रेडाईची विश्वासार्हता जी काही वाढत चालली दिवसेंदिवस आणि तुम्ही जे काही प्रोजेक्ट्स राबवताय सध्या आणि विशेषतः सोशल अँगलनी आणि ज्याचं काम मुख्यत्वे तुमच्याकडे आहे ते, तर ते कसं करतात आणि त्याच्यामुळे क्रेडाई कशी आम लोकांपर्यंत गेली,
हो सर, क्रेडाई तर क्रेडाई हा एक वेगळा ब्रँड आहे आणि तो ब्रँड कसा आहे की इथे खूप चांगलं शिकायला मिळतं. तुम्ही जर इंडिव्हिज्युअल लेवलला काम करत असाल आणि एखादा वैयक्तिक प्रकल्प करत असाल तर तुम्हाला तिथे येऊन कोणी गाईड करणार नाही, पण तुम्ही क्रेडाईचे मेंबर आहात तर त्या मेंबरशिप घेतल्यानंतर तिथे तुम्ही संस्थेत आल्यानंतर वेगवेगळ्या मीटिंग्समध्ये, वेगवेगळ्या सेशन्सद्वारे तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, वेगवेगळे एक्सपर्ट्स तिथे बोलवले जातात.
फरक पडतो
हां, आणि मग त्याच्या माध्यमातून तुमचं नॉलेज त्याच्यामुळे वाढतं आणि त्या नॉलेजचा फायदा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी करू शकता.
करू शकतो.
आणि मला हा फायदा झालेला आहे. मी क्रेडाईचे धन्यवाद देतो. मी खरं तर ज्या लोकांनी, ज्या संस्था संस्थापकांनी, म्हणजे आदरणीय जितूभाई ठक्कर असतील, राजेगावकर साहेब असतील, सुरेश अप्पा पाटील असतील, नेमीचंदजी पोद्दार असतील, काही नावं माझ्याकडनं कदाचित राहून गेले असतील, पण ज्या लोकांनी ही संस्था स्थापन केली, ज्या उद्देशाने केली, तो उद्देश आज मला परिपूर्ण झालेला वाटतो.
हो, आहे बरीच बरीच मोठी हो बरं झाल्यासारखं
आणि मी मेंबर होताना सुद्धा क्रेडाईचं मेंबर होण्याची एक मनामध्ये ही होते, अरे मी मेंबर जर झालो ना तर माझा एक ब्रँड मोठा दिसेल.
झालं. हम्म
हां, लोकांना विश्वास आहे क्रेडाईवरती.
हम्म
तुम्ही क्रेडाईचे मेंबर जरी असले तरी तो मेंबर तुमच्यावरती विश्वास ठेवतो, तो ग्राहक.
विश्वास ठेवतो.
मग मी क्रेडाईचा मेंबर होण्यासाठी प्रयत्न केला, मी मेंबर झालो. मेंबर झाल्यानंतर कळलं की यार आपण जर इथं बॉडीवरती गेलो आणि आपण जर काम करायला सुरुवात केली संस्थेमध्ये तर आपल्याला याचा फायदा होईल.
बरोबर.
मला आमच्या पास्ट प्रेसिडेंटनी, माझ्या अध्यक्षांनी ती संधी दिली.
हो,
मी बॉडीवरती एक कार्यकारी मंडळ सदस्य म्हणून आलो, तिथे काम केलं. त्याच्यानंतर मी पुन्हा जॉईंट सेक्रेटरी म्हणून दोन टर्म काम केलं आणि आता मला त्यांनी पुन्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. तर कुठेतरी म्हणजे त्यांच्या प्रेमापोटी आणि ते माझ्यावरती काही जबाबदारी टाकतायत, ती जबाबदारी आपण पार पडतो, करतो, पूर्ण करतो, त्याची ती पावती असू शकेल असं मला वाटतंय.
त्याची पण पावती पण
पण मला क्रेडाईने खूप काही दिलेलं आहे, मी खूप समाधानी आहे क्रेडाईमध्ये काम करताना.
दिस क्रेडाईचा जो सोशल अँगल आहे, म्हणजे समजा लेबरचं ट्रेनिंग असेल किंवा सी एस आर फंडमधून काही काही वेगवेगळ्या गोष्टी करणं, त्यापैकी काय करण्यात तुम्ही?
Yes yes yes. मेन आता सर आम्ही आमचे जे अध्यक्ष आहे गौरवजी ठक्कर यांनी एक मिशन घेतलेलं आहे की ते थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये काम करत आहेत. फक्त एक एक अजेंडा घेऊन ते काम नाही करत आहे.
नाही, हां,
गौरवजींनी सर्वात मोठी टीम ह्या Credai नाशिक मेट्रोला ह्यावेळेस दिलेली आहे. खूप साऱ्या यूथला त्यांनी सामावून घेतलेलं आहे. पूर्वी आमची एक चौदा पंधरा सोळा लोकांची टीम, लिमिटेड टीम असायची, पण गौरवजींच्या टीममध्ये जवळपास पन्नासपेक्षा जास्त शिलेदार आत्ताच्या टीममध्ये आहेत आणि त्यांनी निवडलेत लोक चांगली, प्रत्येकावरती जबाबदारी दिली आहे.
असेच.
आता आपण मला जे आवडतं क्षेत्र आहे ते क्षेत्र जर बघितलं सी एस आर आहे. सी एस आरमध्ये पण आम्ही जे काही बांधकाम मजूर आमच्या साईटवरती काम करत असतात तर त्या बांधकाम मजुरांना रजिस्टर्ड करून घेणं, त्यांना नोंदीत करून घेणं कामगार बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे, आणि त्याच्याकडे नोंदीत केल्यानंतर त्याचे जे काही बेनिफिट्स असतील मंडळात रूप मिळणारे ते सगळे त्यांना मिळतात की नाही मिळतात, आणि मिळत नसतील तर त्या मिळण्यासाठी आपण काही प्रयत्न केले पाहिजे.
हो. मंडळात मिळतात.
ते प्रयत्न आपण सातत्याने करत असतो आणि ती जबाबदारी माझ्यावरती अध्यक्षांनी दिलेली आहे आणि आम्ही ती करतोय.
आणि आत्ता क्रेडाईचे जेवढे मेंबर्स आहेत त्या सगळ्यांनी त्यांच्या साईटवरच्या सगळ्या लेबर्सची नोंदणी करून घेतली आहे,
येस, आमचे सगळे मेंबर्स हे जे काही ज्यांच्याकडे जे बांधकाम मजूर काम करत असतात त्यांची नोंदणी सातत्याने करत असतात आणि एक वर्षाचा कालावधी असतो, एक वर्षानंतर पुन्हा रिन्युअल करायचं असतं आणि तेही आम्ही करत असतो.
रिन्युअल करावं लागतं. ओके.
त्याचा कुठल्याही प्रकारचा खर्च त्या लेबरच्या याच्यावरती करून देत नसतो. आमचे मेंबर इतके एज्युकेट झा म्हणजे ते स्वतःहूनच येतात, मंडळाकडे जातात की माझ्याकडे हे शंभर मेंबर आहे, दोनशे मेंबर आहे, त्यांना तुम्ही रजिस्टर्ड करून द्या. म्हणजे ती जागरूकता आपल्या मेंबरमध्ये आहे.
आलेली आहे, बरोबर.
आणि आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस आपण बांधकाम प्लान मंजूर करत असतो तर एक सेस नावाचा फंड आम्ही महानगरपालिकेला भरत असतो आणि त्या फंडातनं ते पैसे, मी जर तुम्ही विचार कराल, जर आकडेवारी आपण बघितली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकमधनं फंड <coughs> त्या मंडळाला जातो आणि ते फंड ह्या बांधकाम कामगारांना जर नोंदीत नाही झाले तर त्याला तो बेनिफिट मिळत नाही.
हो हो जातो, हां. कामगारांचं मिळू शकत नाही, बरोबर.
म्हणून आम्ही आता नोंदणी करणं हे आमचं प्रायोरिटी घेतलेलं आहे आणि ते आम्ही काम करतोय.
प्रायोरिटी प्रायोरिटी प्रायोरिटी. नाही, आता क- क्रेडाईचे तुम्ही सांगितलेत की वेगवेगळ्या युंग विंग आपण आता केल्या, म्हणजे लेडीज विंग आहे, युथ विंग आहे आणि युथ विंगचे दोन पदाधिकारी आज आपल्यामध्ये इथं हजर आहेत.
येस येस नक्कीच.
मला असं विचारायचं आहे की अ, क्रेडाईमध्ये आल्यानंतर अ, काय फरक पडला, म्हणजे ॲज बिझनेस ॲज सच आणि पर्सनॅलिटी ॲज सच?
तसा विचार केला तर क्रेडाईमध्ये मेंबर झाल्यापासून बराच फायदा झालेला आहे. एक साधारण बिल्डर आणि जो एक Credai बिल्डर आहे तर लोकांचा जास्त विश्वास पड पडतो एक Credai मेंबरवरती.
बरोबर.
आणि मी पण एक पदा पदाधिकारी आहे म्हणून लोकांना ते सांगितलं तर लोकांना पण क्रेडाईवरती जास्त भरोसा आहे आज.
अ, क्रेडाईच्या विश्वासाची पावती दिली आहे कृष्णाने.
येस नक्कीच.
अ, बागड प्रॉपर्टीज ऑलरेडी आहेच आणि सुरुवातीपासून क्रेडाईमध्ये आहेतच, म्हणजे लिगसी असल्यामुळे. पण तुला ॲज अ युथ विंगचा म्हणून तर आता या नव्या प्रोजेक्टमध्ये, म्हणजे मला असं वाटतं का पहिलाच प्रोजेक्ट आपण अ, करतो आहे तू तू नेतृत्वाखाली, तर त्यामध्ये काय फरक जाणवतो किंवा तुला फायदा कसा झाला?
बरं. क्रेडाईचा तर अ, फायदा प्रचंड आहे. मेन म्हणजे की आपण अ, आम- जे जेवढे पण ऑर्गनायझेशन्स चे जे काही प्रोग्राम्स असतात क्रेडाईचे, तर ते अटेंड केल्यामुळे जे आमच्या नॉलेजमध्ये जी भर पडते, अ, त्याच्यानंतर आमचे कनेक्शन्स वाढतात. खूप सारे कंपनीजचे लोक येतात, ते तिकडे त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट डिस्प्ले करतात, आम्हाला कळतं, जे आम्हा आमच्यापर्यंत असे इन जनरल नाही पोचत.
हम्म.
तर त्याचे सर क्रेडाईचे तर तसं म्हटलं तर जेवढे आपण म्हणजे आपण म्हणतो ना की एवढे आपण थँकफुल, आपण एवढं जेवढं कम म्हणजे केलं तेवढं कमी आहे.
कमीच आहे.
कारण की खूप फायदे आहे सर, खूप फायदे, म्हणजे ते लिमिटच्या बाहेर आहे सर एवढं त्याच्यात.
बाहेर.
आणि मजा येते, खूप मजा येते.
क्या बात <laughs>
एक वेगळी एनर्जी आहे सर क्रेडाई म्हणजे.
नक्की नक्की सर.
आहे. कामाला काम काम करण्यामध्ये जी काय मजा आहे ती.
खूप खूप मजा येते.
आणि सर की आता क्रेडाई खूप काम करते आहे आणि जसं गौरवजी प्रेसिडेंट झाल्यापासून किंवा आधी कृणालय असताना की थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आता आपण काम करतोय. पूर्वी कसं होतं का क्रेडाई किंवा बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया म्हटलं का एका ठराविक फोकसमध्ये काम असतं. आता मात्र तुम्ही त्या पलीकडे जाऊन ह्युमन टच त्याला पुष्कळसा आलेला आहे. तर त्या दृष्टीनं काय काय आता पुढच्या ह्याच्यात आहे आणि नाशिकच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीने किंवा विजनच्या दृष्टीने तुम्ही काय बघता?
मी ज्यावेळेस क्रेडाईचं ब बॉडीवरती आलो कार्यकारी मंडळामध्ये, त्या सुनील कोतवाल क्रेडाई नाशिकचे अध्यक्ष होते.
अध्यक्ष.
त्यानंतर उमेशजी वानखडे हे अध्यक्ष झाले, त्यानंतर रवीजी महाजन अध्यक्ष झाले आणि कृणाल पाटील अध्यक्ष झाले आणि आता मी गौरवजींबरोबर काम करतोय.
हो,
तर एक गोष्ट सांगायची मी नमूद करू इच्छितो की ह्या सर्व अध्यक्षांबरोबर काम करताना मला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली. ज्यावेळेस कोणीतरी अध्यक्ष बनतो तर तो एक ध्येय घेऊन येतो आणि ते फक्त ध्येय असतं, फक्त आमच्या बांधकाम व्यावसायिकांचं पुरतं मर्यादित नसतं.
त्याचं विजन नाही,
तर आम्ही आमचा अध्यक्ष, आमची संस्था ह्या शहराचा पण देखील विकास करत असतो. ह्या शहरातल्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं असेल, ह्या शहरातील लोकांना या शहराचा विकास कसा होईल, या शहरातील जे काही आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, यांचं पर कॅपिटल इन्कम कसं वाढेल, मग त्याच्यासाठी आपण काय एफर्ट्स घेतले पाहिजे.
इन्कम बरोबर
म्हणजे फक्त आमची संस्था फक्त आमच्या बांधकाम व्यवसायाप्रती मर्यादित न राहता तर आम्ही नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला काय करता येईल, आपण त्याच्यामध्ये थोडंफार कॉन्ट्रीब्युशन करू शकतो का, ते आम्ही करत असतो.
नर नर
आणि आताही आम्ही सातत्याने आता आमच्याकडे आम्ही आमच्यासाठी काही मागायला कोणाकडे जात नाही, म्हणजे कुठल्याच पदाधिकाऱ्यांकडे किंवा कुठे जात नाही.
हा ए हां हां हां
आम्ही सांगतो की आम्हाला नका देऊ, पण आमच्या शहरासाठी द्या, आमच्या शहराला चांगली कनेक्टिव्हिटी द्या.
येस,
आमचा एखादा रस्ता जर नाशिकपासून मुंबईमध्ये कुठेतरी जर अडत असेल काही काम त्याचं रा तर आम्ही सांगतो साहेब तो लवकर करा, तो लवकर केला म्हणजे नाशिकमध्ये कनेक्टिव्हिटी चांगली वाढेल.
त्यामध्ये काय
आणि एकदा एखाद्या शहराची कनेक्टिव्हिटी वाढली की ते शहर ची इकॉनॉमी ग्रो व्हायला वेळ लागत नाही.
ग्रो, बरोबर,
असं सातत्याने आम्ही आता फक्त आपलं शहरातल्या नागरिकांचं पर कॅपिटल इन्कम कसं वाढेल, आपल्या शहरामध्ये आपल्या शहराचं सौंदर्य खराब न करता, आपल्या शहरामध्ये पोल्युशन न वाढवता चांगले मोठे उद्योग कसे येतील, आपल्या शहरातील ह्या इंजिनियर्सला, ह्या तरुणांना चांगले पगार देणारे इथे आस्थापना, इथले फॅक्टरीज, इथल्या कंपनीज कशा येतील, आपण असं सातत्याने क्रीडा याच्यासाठी प्रयत्न करते.
कसं काय येतील आता पुढची एक दोन वर्ष तरी, दोन अडीच वर्ष आपण सगळेजण सिंहस्थ या एका महाभव्य आयोजनामध्ये सगळेच बिझी असू. मला असं वाटतं क्रेडाईनं पण खूप काही प्लॅन केलेलं आहे या संदर्भात, गव्हर्नमेंटच्याला हँड टू हँड मदत करायचं. तर त्या दृष्टीनं तुम्ही कसं बघता, म्हणजे क्रेडाईची मदत साधारणतः काय असू शकेल आणि दोन वर्षानंतर जेव्हा नाशिकचा एकूण डेव्हलपमेंट आपण बघू, कारण साधारणतः काही गव्हर्नमेंटच साधारणतः एक तीस पस्तीस पस्तीस हजार कोटी खर्च करण्याच्या मानसिकतेत आहे आणि त्याला जोडून जे जे काही सु होणार आहे नाशिकचं, तर तुम्ही कसं बघता का नाशिक आता कुठल्या लेवलनी डेव्हलप होईल?
मी मला तर असं वाटतं की आम्ही जो काही विचार करतोय कुंभाचा, तर नाशिकमध्ये कुंभ होतोय तर आपल्या घरी कुंभ होतोय, तर आपल्यावरती नाशिककरांवरती खूप मोठी जबाबदारी आहे की आपल्याकडे पूर्ण भारतभरातनं जगभरातनं पाच करोड दहा करोड पंधरा करोडपर्यंत लोक येणार आहेत, ते आपले पाहुणे असणार आहेत. तर त्यांना त्यांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होता कामा नये याचा आपण पहिले नियोजन करतो आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय करता येईल ते आपण सगळं करू. त्याच्यानंतर ही सगळी लोकं आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये नाशिकची एक चांगली इमेज तयार झाली पाहिजे.
बरोबर,
नाशिक हे सुंदर शहर आहे, स्वच्छ शहर आहे, नाशिक हे राहण्यासाठी खूप चांगलं शहर आहे. ते इथून जेव्हा जातील ते एक चांगलं टेकअवे घेऊन गेले पाहिजेत असं क्रेडाई विचार करते.
जातील, बरोबर आहे.
मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर मग आमच्या अध्यक्षांनी ठरवलं की आपण ग्रीन कुंभला साथ करू. ग्रीन कुंभ म्हणजे त्यांनी जे आल्यानंतर त्यांना जे काही जो व्यक्ती जो नागरिक ह्या गोदावरीमध्ये येऊन आंघोळ करणार आहे त्याला जर तुम्ही काही सुविधा दिल्यात चांगल्या तर तो घाण करणार नाही.
बरोबर.
मग आम्ही आपल्या जे काही राजकर्ते आहेत, जे काही शासन करतायत त्यांना सांगतो की ह्या लोकांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर द्या, त्यांना वॉशरूम चांगले द्या, पाण्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे, त्यांना तिथपर्यंत व्यवस्थित पोहोचता आलं पाहिजे.
हम्म. हो. हम्म.
नाहीतर काय होईल की गोंधळ झाला तर त्या गोंधळाचं सेन्स आपल्याला नको आहे.
नकोय, बरोबर.
आपल्याला दहा पंधरा कोटी लोक नाही आले, थोडे दोन कमी आले तरी चालेल, पण जे येतील त्यांना चांगलं welcome करू आणि चांगल्या मेमरीज घेऊन ते त्यांच्या शहरापर्यंत गेले पाहिजे, असं प्रयत्न क्रेडाई नाशिक करत आहे.
धन्यवाद. खूप छानपैकी आपण इथं आज चर्चा केली आणि दोन्ही अर्थानं म्हणजे जसं फादर क्रेडाई आणि युथ विंग क्रेडाई दोघांचा एक दृष्टिकोन स्पष्ट आणि सरळ दिसतोय. मला असं वाटतं क्रेडाईची जी काही बांधणी झाली त्यामध्ये जे जुन्या लोकांनी जे काही सगळं रस सत्व आपलं टाकलंय त्या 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 मार्गावरच पाऊल ठेवून आपण सगळेजण चाललो आहोत आणि सगळ्यांचं एक विजन एक दिसतंय असं मला वाटतं. पुढच्या काळामध्ये आणखी चांगल्या पद्धतीनं नाशिकची डेव्हलपमेंट कशी व्हावी यासाठी क्रेडाई सगळेच मेंबर्स असतील आणि त्यांचे पदाधिकारी प्रयत्न करताच आहात आणि हा जो काही त्यांचा प्रवास आहे हा त्यांच्या नाशिकला आणखी उज्ज्वल बनवण्याचं, नाशिकला आणखी लिव्हेबल सिटी बनवण्याचं जे काही त्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना साथ म्हणून Deshdootनं या podcast मध्ये आपलं योगदान द्यायचं ठरवलं आहे. आजच्या या podcast मध्ये आपण अनिल आहेर, धनंजय बागड आणि कृष्णा कपिले यांच्याशी अतिशय मनमोकळी चर्चा केली आणि त्यांचं व्हिजन आणि त्यांचा प्रवास याचा अनुभव घेतला. आज आपण इथंच थांबतो आहोत. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, thank you.